हिवाळा हा ऋतू म्हणजे आपण म्हणतो हेमंत ऋतू, की त्यामध्ये आपण ती ऋतुचर्या फॉलो करायची असते. म्हणजे आता ह्या वेळेला कसं असतं, चंद्राचं बळ वाढलेलं असतं, त्यामुळे पोषणाचा काळ इथे सुरू झाला. म्हणजे ज्यांना वजन वाढवायचं आहे, त्वचा चांगली करायची आहे, हेअरफॉल थांबवायचा आहे, या सगळ्यांसाठी हा ऋतू बेस्ट आहे, योग्य काळजी घेतली तर.
एक्झॅक्टली.
<laughs> हिवाळ्यामध्ये वात वाढल्यामुळे त्वचा काळवंडते कधी कधी. म्हणजे हिवाळ्यामध्ये जसं त्वचेला पोषण दिलं तर ती छान पण होते, जर लक्ष नाही दिलं तर ती त्वचा काळवंडते. म्हणजे त्वचेवरती काळे डाग येणं, बरेच पेशंट येऊन सांगतात की हिवाळा सुरू झाला की सर्दी खोकला हमखास होणार. या ऋतूमध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यांनी आपल्याला पिण्यासाठी गरम पाणी आणि आंघोळीसाठी कोमट पाणी.
पिण्यासाठी गरम पाणी आणि आंघोळीसाठी कोमट पाणी.
<laughs> येस, हो.
बरोबर. की अभ्यंग करणं किती गरजेचं आहे आणि या ऋतूमध्ये I think हे करायला हवं.
खूपच महत्त्व आहे. अगदी दररोज करायला हवं.
नमस्कार मंडळी, चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या डिमांडमुळे डॉक्टर मानसी मेहेंदळे या पुन्हा आपल्याबरोबर पुढचे काही एपिसोड असणार आहेत. मी त्यांना रिक्वेस्ट केली कारण इतक्या कमेंट्समध्ये काय काही प्रश्न विचारले जात होते, नवीन विषय जाणून घ्यायचे होते, तर ह्याची योग्य उत्तरं देण्यासाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर मानसी इथे आलेले आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, खूप गोष्टी सांगणार आहेत. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण आता हिवाळा सुरू झालेला आहे. आपल्या शरीरामध्ये सकारात्मक किंवा योग्य बदल जर घडवून आणायचा असेल तर त्यासाठी हिवाळा हा ऋतू अतिशय योग्य ठरू शकतो, जर का आपण त्याची काळजी घेतली तर. पण मग या हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराची किंवा आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची? ओठ फाटले असतील किंवा मग तळव्यांना भेगा पडल्या असतील किंवा हात खूप रुक्ष होत असतील तर मग अशा वेळेला काय करायचं किंवा आतून सुद्धा आपण नरिश कसं राहायचं, हे सगळं आयुर्वेदामध्ये खूप छान लिहिलेलं आहे आणि खूप छान सांगितलेलं आहे, पण हे आपल्याला माहीत नाही आहे आणि तेच माहिती करून घेण्यासाठी आज डॉक्टर मानसी मेहेंदळे इथे आलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जे कोणी नवीन असतील मी त्यांना सांगेन, नुसतं येता आणि व्हिडिओ बघता, चॅनल सबस्क्राईब नाही करत, याला काय अर्थ आहे? चॅनल सबस्क्राईब करा बरं पटकन आणि बेल आयकॉनचं बटनही हिट करा, म्हणजे एक्झॅक्टली कुठल्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करते हे सुद्धा तुम्हाला कळेल. मानसी, तुझं खूप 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 मनापासून स्वागत आणि पुन्हा एकदा या नवीन सिरीजमध्ये तू येण्यासाठी किंवा इथे बोलण्यासाठी तू हो म्हणालीस, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
It's my pleasure. की म्हणजे एवढं छान वाटतं ना गप्पा मारताना की नवीन नवीन गोष्टींचा उलगडा होतो आणि खूप छान म्हणजे प्रेक्षकांचं तुझ्यावर इतकं भरभरून प्रेम आहे ना की मला पण खूप छान वाटतं की आपल्या ज्या चर्चा होतात ना त्यातनं जो सारांश पुढे निघतो ना, जी समरी असते ती खूप छान असते आणि गोल्डन टिपचं आकर्षण सगळ्यांना असतंच.
हो हो, बरोबर.
<laughs>
पूर्ण एपिसोडच्या शेवटी गोल्डन टिप काय असणार आहे हा खूप म्हणजे मी सुद्धा उत्सुक असते खरं सांगायला गेलं तर त्यासाठी.
की काय आहे असं. येस.
बरोबर. आजचा विषय पण खूप महत्त्वाचा आहे, कारण आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराची आणि त्वचेची काळजी कशी घ्यायची हे यावेळेला असं वाटलं की मी सांगण्यापेक्षा हे तुझ्या तोंडून जर का कळलं सबस्क्रायबर्सला तर ते जास्त ऑथेंटिक असेल. आणि म्हणून मग मी म्हटलं की पहिला विषय आपण हाच घेऊया की हिवाळ्यामध्ये सर्वप्रथम आपण आपल्या शरीराची आतून कशी काळजी घेतली पाहिजे आणि मग त्यानंतर त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे.
ओके, नक्की. हिवाळा हा ऋतू म्हणजे आपण म्हणतो हेमंत ऋतू, की त्यामध्ये आपण ती ऋतुचर्या फॉलो करायची असते. म्हणजे आता ह्या वेळेला कसं असतं, चंद्राचं बळ वाढलेलं असतं, त्यामुळे पोषणाचा काळ इथे सुरू झाला. म्हणजे ज्यांना वजन वाढवायचं आहे, त्वचा चांगली करायची आहे, हेअरफॉल थांबवायचा आहे, या सगळ्यांसाठी हा ऋतू बेस्ट आहे, योग्य काळजी घेतली तर.
एक्झॅक्टली.
<laughs> कारण कारण
मी सुरुवातीलाही मुद्दा म्हणाले योग्य काळजी घेतली तर, कारण हिवाळ्यामध्ये खरं तर केस गळायला लागतात.
हो, पण जर योग्य काळजी घेतली, त्यांना नरिशमेंट दिली, त्यांचं व्यवस्थित पोषण केलं तर केस चांगले वाढणं, त्वचा काळवंडली असेल तर त्यामध्ये सुद्धा फरक थंडीमध्ये दिसतो, कारण पोषण करणारा हा काळ आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं, आता हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरात काय बदल घडतो तर ऑब्झर्व केलं तर आपल्याला कळतं की बाहेर आता थंडी सुरू झाली आहे, बरोबर आहे. म्हणजे शरीर काय करणार, होमिओस्टॅसिस एक असतं ना, म्हणजे शरीराची उष्णता आपल्याला त्या पद्धतीने मेंटेन करायला लागते. मग शरीर काय प्रयत्न करतं की जी शरीरात उष्णता आहे ती साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतं. म्हणून ती रंध्र जी असतात, पोर्स ऑफ the skin, हे सगळे आकुंचन पावतात, राईट. म्हणून थोडासा घाम कमी येतो, त्वचा ड्राय होते, हे सगळं त्यामुळे होतं.
हां.
आणि भूक जास्त लागते हिवाळ्यामध्ये. तू बघशील तर भुकेचं प्रमाण वाढलेलं असतं. कारण का, जेवढं अन्न आपण सेवन करू त्यांनी आपल्या शरीराला एक ऊर्जा मिळत असते. आपण का अन्न सेवन करतो? कारण त्यांनी ऊर्जा मिळते.
बरोबर.
तर बघ, हिवाळ्यामध्ये एकतर आपलं पचन खूप चांगलं होऊ शकतं, त्वचा ड्रायनेस असते, म्हणजे का, कारण ती कोरडी पडते, कारण रंध्र बारीक होतात.
बरोबर.
सगळं जे आहे ते म्हणजे वारे कसे झोंबरे असतात ना,
बरोबर. आर्द्रता नसते.
त्यामुळे ती सगळं जे आपण म्हणतो कोरडे वारे असतात, त्यामुळे तिथे ती रुक्षता येते. बाहेर पण पृथ्वीवरती पण आपल्याला तेच दिसतं ना, की निसर्गामध्ये पण आपल्याला त्याच गोष्टी आढळून येतात. तर हिवाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं रक्ताभिसरण व्यवस्थित होणं आणि त्यासाठी हे गरम पाणी सतत पिणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे हिवाळा सुरू झाल्यावरती आंघोळ अतिशय गरम पाण्याने नाही खरं म्हटलं तर करायची, कळलं का? कोमट पाणीच वापरायचंय. खूप गरम पाणी जर आपण वापरलं तर त्वचा अधिक रुक्ष होते. त्याच्यापेक्षा कोमट पाणी वापरून आंघोळ करायची, त्यामुळे त्वचा मऊ पण राहते, अग्नी प्रदीप्त होतो, भूक चांगली लागते. म्हणजे जी भूक अति लागायला नको तर ती मेंटेन राहते. आणि हिवाळ्यामध्ये आपण बी बी जे तेलबिया ज्या असतात, ड्रायफ्रुट्स, त्या आहारात असायला पाहिजेत. का? त्या पचायला जड आहेत, म्हणजे भूक सारखी लागणार नाही. अग्नी खूप प्रदीप्त झालेला असतो ना, त्याला अन्न पण तसंच द्यायचं. वजन वाढतं, म्हणजे वजन वाढणाऱ्यांसाठी खूप चांगला काळ आहे. आणि तेल आणि तूप यांचा आहारात वापर करायलाच हवा हिवाळ्यामध्ये, तरच आतड्यांची रुक्षता मेंटेन राहते, नाही तर आपल्याला मलबद्धता किंवा बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा हिवाळ्यात होऊ शकतो. कारण वात सगळे वाढलेले आहेत ना. आता हा अपानवायू जास्तच वाढला तर मग काय होईल की फार्टिंग होणं किंवा गॅसेस होणं, पोट डब्ब होणं, किंवा आता हा जो गॅस म्हणजे शरीरातला वात आहे तो खालच्या दिशेने जायला हवा आहे. जर जो खालच्या दिशेने नाही गेला तर मग वरच्या दिशेने बाहेर येतो, मग ढेकरा येणं, सतत ढास लागणं, घशाशी कफ येणं, हे आपल्या शरीरातले दोष वाढतात. बघ, हिवाळ्यामध्ये वात वाढल्यामुळे त्वचा काळवंडते कधी कधी. म्हणजे हिवाळ्यामध्ये जसं त्वचेला पोषण दिलं तर ती छान पण होते, जर लक्ष नाही दिलं तर ती त्वचा काळवंडते. म्हणजे त्वचेवरती काळे डाग येणं. बरेच पेशंट येऊन सांगतात की हिवाळा सुरू झाला की सर्दी, खोकला हमखास होणार, ॲलर्जी, कफ, खोकला, शिंका ही लक्षणं दिसतात हिवाळ्याच्या ऋतूमध्ये, किंवा अंगाला खाज येणं, शीतपित्त, चट्टे उठणं, हे सगळं आपल्याला हिवाळ्यामध्ये आढळून येतं. म्हणजे हे लक्षण आहे की अरे, जसा निसर्गामध्ये बदल दिसतो की सकाळी थंडी असते, धुकं असतं, मग आपल्याला कळतं ना की अरे हिवाळा सुरू झाला आहे, त्वचेमध्ये एक रुक्षता असते, आपल्याला घाम येणं कमी होतं, तसंच शरीरामध्ये पण आपल्याला दिसायला सुरुवात होते. तर गरम पाणी हे या ऋतूमध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यांनी आपल्याला पिण्यासाठी गरम पाणी आणि आंघोळीसाठी कोमट पाणी.
पिण्यासाठी गरम पाणी. आणि कोमट पाणी.
<laughs> येस.
बरोबर. आणि आहारामध्ये काय बदल करायला हवेत?
आहारामध्ये इतका छान बदल आपल्याला दिसतो, कारण बघ, भाज्या असतात ना, हा सीझन आहे ना, सगळ्या भाज्या येतात, भरपूर भाज्या येतात, तर गरम सूप भाज्यांचं घ्यायला हवं. की आज भाज्या खूप महत्त्वाच्या आहेत की आपल्याला प्रथिनं त्यातनं मिळतात. आता बघ, त्वचा ड्राय होते, हिवाळ्यामध्ये तर व्हिटॅमिन ई हे महत्त्वाचं आहे. मग पालक आहे, रताळं आहे, बटाटा आहे, यातनं तुम्हाला हे व्हिटॅमिन ई मिळतंय ना, बदाम आहे, तर ते हे सगळे आहारामध्ये पदार्थ वापरायचे आहेत. बदामाची खीर करून घ्यायची आहे की ती इतकी पोषक असते की त्वचेमध्ये जो कोरडेपणा आला असतो तो कमी करतो. आता एक एक बदाम किसून घातला तरी चालेल, कारण आर्थिकदृष्ट्या सुद्धा ते बॅलन्स व्हायला पाहिजे. पण बदामाचं तेल हे अत्यंत गुणकारी आहे की ते म्हणजे तुम्ही जर बदाम किसून दुधात मिसळून त्याची जर खीर करून खाल्लीत, खूप छान फायदा होतो. म्हणजे त्वचेची रुक्षता कमी होते, ताकद वाढते, भूक कमी लागते. आणि कसं खा खा होऊन चालणार नाहीये ना, म्हणजे हिवाळ्यामध्ये जर भूक जास्त लागली आणि खूप खाल्लं तर वजन पण पटकन वाढेल ना.
बरोबर, हो.
त्यामुळे भाज्यांचं सूप घ्यायचं. हिवाळ्यामध्ये खूप छान भाज्या मिळतात, सगळ्या भाज्या खायच्या. टोमॅटो असू दे, फ्लॉवर असू दे, कोबी असू दे, पालक असू दे, सगळ्या भाज्या छान प्रकारे घ्यायच्या आहेत. बघ, आपण डिंकाचे लाडू ह्या सीझनमध्ये मुद्दाम खायचे असतात ज्यांना वजन वाढवायचे आहेत त्यांनी. किंवा डिंकानी वजन वाढतंय असं नाही आहे ना, तो अस्थिधातूसाठी खूप चांगला आहे, कारण हिवाळ्यामध्ये वात वाढलेला आहे, मग तो लपणार कुठे शरीरात, तर तो त्या पोर्समध्ये लपतो, ऑस्टिओपोरोसिस जिथे हाडांमध्ये झालेलं आहे तिथे, आणि मग बॅक पेन, कंबरदुखी चालू होते. आणि ते होऊ नये म्हणून डिंकाचे लाडू खातो, कारण डिंक आणि तूप हे आपल्या शरीरातला विटॅमिन्स डी किंवा कॅल्शियम ह्याचा मुख्य स्रोत असतो. सूर्यस्नान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे की सूर्यस्नान म्हणजे आपण सकाळी कोवळा सूर्यप्रकाश असतो तो आपल्या अंगावर घ्यायचा, that is a सूर्यस्नान.
म्हणजे? <laughs>
किंवा सूर्यजल, की सूर्याच्या प्रकाशामध्ये प्रदीप्त केलेलं जल जे आहे ते आपण प्राशन करायचं आहे, की ती उष्णता आपल्याला मिळते त्यातनं. ते रेज असतात ना, सूर्य ही देवता आहे की ज्याच्यातनं एनर्जी मिळते. आज प्रत्येक व्यक्ती किंवा आपण झाडाचं उदाहरण घेतलंच तरी त्यांच्यामध्ये सुद्धा सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडं जेवण त्यांचं पानांच्यामध्ये म्हणजे फोटोसिंथेसिस ही जी प्रक्रिया त्यामुळेच घडते ना. सो त्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही सूर्यस्नान करणं, की त्यामुळे हिवाळ्यामध्ये शरीरातली उष्णता मेंटेन राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे अभ्यंग.
मी तुला विचारणारच होते की अभ्यंग करणं किती गरजेचं आहे.
खूपच महत्त्वाचं
आणि या ऋतूमध्ये I think हे करायला हवं.
अगदी दररोज करायला हवं. अभ्यंगाचं इतकं महत्त्व सांगितलंय. बघ, हिवाळ्यामध्ये खोबरेल तेल गोठतं, पण तिळाचं तेल गोठत नाही, कारण ते बल्ले असतं आणि उष्ण असतं. आणि म्हणून हिवाळ्यामध्ये शरीरातली उष्णता वाढवण्यासाठी तिळाच्या तेलाचा मसाज करायचा. तिळाचं तेल आणि कोरफडीचा रस असं एकत्र करून लावलं तरी सुरकुत्या येणं कमी होतं. म्हणजे इतका कोरफडीचा फायदा त्यामध्ये आपल्याला तिळाच्या तेलाबरोबर होतो. त्वचा तुकतुकीत राहण्यासाठी किंवा आपण म्हणतो ना त्वचा फाटते किंवा पायाला भेगा पडतात, तेव्हा सुद्धा तिथे बदामाचं तेल किंवा आपण साजूक तूप त्या भेगांमध्ये लावलं तर त्या त्या भेगा भरून निघतात. आणि म्हणून हे अभ्यंग महत्त्वाचं आहे. शिरोअभ्यंग, आणि पादाभ्यंग आणि सर्वाभ्यंग. म्हणजे शिरोभ्यंग म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा केसांना छान तेल लावायचं की त्यामुळे केसांना ड्रायनेस येत नाही, कारण हिवाळ्यामध्ये कोंडासुद्धा अधिक होतो. म्हणजे कोंडा का होतो? ड्रायनेसमुळे होतो. कफ वाढलेला असतो, जे पोर्स असतात स्काल्पमधले त्यातनं तो बाहेर येऊन तो मल शेवटी तिथे साठतो आणि कोंडा होतो, खूप इची स्काल्प होतो. मग तेव्हा आपल्याला ह्याची मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पादाभ्यंग. पायाला तेल लावल्यामुळे डोळ्यांना शांतता मिळते, म्हणजे डोळ्यांची ताकद वाढण्यासाठी मदत होते. शरीरातली उष्णता तर मेंटेन राहतेच, पाय दुखणं, पाय वळणं हे पण कमी होतं. आणि सर्वांगाला तेल लावल्यामुळे खूप छान फायदा होतो, भूक छान लागते, वातप्रकोप हिवाळ्यात होत नाही. म्हणजे वातप्रकोपामुळे हिवाळ्यामध्ये संधिवात, आमवात हे सगळे व्याधी डोकं वर काढत असतात. टाचच दुखेल, कधी खांदाच दुखेल, कधी मानच दुखेल, तर हे सगळं अभ्यंगामुळे कमी होतं. बघ, अभ्यंगाचं महत्त्व इतकं आहे की हिवाळ्यामध्ये रक्तवाहिन्या आकुंचन पावलेल्या असतात आणि त्यामुळे सकाळी उठल्यावर बऱ्याच जणांना गरगरणं, चक्कर करणं असा त्रास हिवाळ्यामध्ये वर्टिगोचा होऊ शकतो. का? कारण रक्तवाहिन्या आकुंचन पावल्या आहेत. बघ ना, थंडी आहे ना, रक्त काही प्रमाणामध्ये जे फ्रिक्वेन्सी त्याची थोडी चेंज होते, म्हणजे कायम जेवढं पातळ असतं थोडंसं घट, म्हणजे त्यामुळे हिवाळ्यामध्ये अंगाला गरम पाण्याचा शेक देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यामुळे ते ब्लड सर्क्युलेशन तुमचं डोक्यापर्यंत व्यवस्थित होतं. आणि म्हणून हे अभ्यंग करायचं आहे की जे तेल लावतो थोडंसं कोमट करून घेतो, जिथे आपण मसाज करतो तिथे जेव्हा ते प्रेशर देतो तेव्हा तिथे घर्षण झालं बघ चोळल्यावर, घर्षण झाल्यावर तिथे उष्णता निर्माण झाली, उष्णता निर्माण झाल्यामुळे तिथलं रक्ताभिसरण वाढलं आणि तिथलं ब्लड सर्क्युलेशन नॉर्मल होतं आणि हिवाळ्यामध्ये हे जे सगळे त्रास होतात ते कमी होतात. आणि हे म्हणून अभ्यंगाचं खूप मोठं महत्त्व आहे की ओठ कसे फाटतील जर हिवाळ्यामध्ये तुम्ही अभ्यंग रोज करत असाल, तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल कशानेही, तर त्रास होणारच नाही. तर ओठ का फाटतात? कारण तुम्ही डिहायड्रेशनमध्ये जाता.
हां, मला ॲक्च्युली हे पण विचारायचं आहे, कारण हिवाळ्यामध्ये मोस्टली काय होतं, नाक कोरडं पडतं किंवा मग घसा कोरडा पडतो.
बरोबर.
सर्दी होतेच असं नाही, पण तो घसा सतत खवखवत राहतो किंवा तिथं खूप कोरडेपणा येतो आणि ना उष्ण वाटतं, कारण आपण पाणी फार पिऊ शकत नाही हिवाळ्यामध्ये. मग अशा वेळेला तू काय सांगशील?
तहान कमी लागते ना, कारण पण पाणी तर व्यवस्थित प्यायलाच पाहिजे, म्हणजे डिहायड्रेशन होऊन चालणार नाही, मग ही रुक्षता येते. सलायव्हरी ग्लँड्स कमी ॲक्ट करतात ना. तुम्ही पाणी काही ठराविक वेळाने प्यायला तरच हिवाळ्यामध्ये तुम्हाला ड्रायनेस येणार नाही. पण मग आता आपण वेगवेगळ्या प्रकारे हे पाणी घेऊ शकतो. म्हणजे कोमट पाणी सकाळी घ्यायचं, दुपारी फळांचं काहीतरी एखादं रस घेऊ शकता, म्हणजे गाजराचा ज्यूस घेतला, कोथिंबिरीचा, तो पण एक पाण्याचाच अंश आहे ना. आमटी घेऊ शकता किंवा एखादं भाज्यांचं सूप घेऊ शकता. म्हणजे हिवाळ्यामध्ये सगळं आपल्याला उष्ण घ्यायचं असतं, म्हणजे कोमट.
उष्ण इन the sense, हे हिवाळ्यामध्ये कसं आपण, सॉरी, उन्हाळ्यामध्ये कसं आपण सगळं थंड घेतो, कोल्ड कॉफी म्हणा असं का, कारण तेव्हा शरीरामध्ये आपल्याला उष्णता वाढलेली असते, ती कमी करायची असते. आणि हिवाळ्यामध्ये आपण सूप, सुपाचे पदार्थ गरम गरम खायला घेतो. उष्ण पेय ह्या कालावधीत आपण अधिक घेत असतो. आणि तू म्हणालीस तसं घशाला खवखवतं किंवा घशामध्ये असं कोरडेपणा जाणवतो, कारण तिथे ड्रायनेस येतो ना, मग तोच घालवण्यासाठी आपण गरम पाण्याच्या गुळण्या करू शकतो. गरम पाण्यामध्ये हळद आणि मीठ असं घालून जर गुळण्या केल्या तर थ्रोट इरिटेशन पण होत नाही आणि ह्याच्यासाठीच मधाचा उपयोग होतो. साधं म्हणजे साध्या पाण्यामध्ये जरी मध घेतला तरी इथे जो चिकटा असतो ना कफाचा, तो कमी होतो आपोआप. आणि हिवाळ्यामध्ये बघ कसं असतं की आपले ओठ जेव्हा फाटतात तेव्हा क्रॅक्स जातात, काळे डाग येतात. साधं मध जो आहे, मध तो ओठांना लावून ठेवला तरीसुद्धा तुमचे ओठ फाटणार नाहीत किंवा ते काळवणणार नाहीत. साजूक तूप तर प्रत्येकाला माहिती आहे.
हो, साजूक तूप तर म्हणजे
प्रत्येक जणच लावतो आणि त्याचा उत्तम फायदा होतोच त्यातनं. पण कधी कधी विटॅमिन ई वगैरे पण लागतं की त्यांनी त्या म्हणजे ज्या भेगा आहेत त्या पटकन भरून येतात. त्यामुळे मग आपण ओठांना जर मध लावला रोज रात्री, एक 10 मिनटं ठेवायचा, धुवून टाकायचा, ओठ फाटणारच नाहीत.
बरं, तुझं असं म्हणणं आहे की मग मध्ये आपण जे बोलत होतो त्याच्यावरून की मध हे गरम पाण्यामध्ये आपण घालायचं नाही.
नाही.
मग ते थंड पाण्यामध्ये घालून प्यायचं?
रूम टेम्परेचर्ड वॉटर, म्हणजे टॅप वॉटर जे असतं ना त्याच्यातनंच घ्यायचं, कारण मध आणि मध कधीच गरम करायचं नाही. त्यातनं असे टॉक्झिन्स शरीरात सोडले जातात की ते हानिकारक असतात. पचनामध्ये त्याचा फरक पडतो, पचन नीट होत नाही, मग ढेकरा येणं ह्या सगळ्याचा त्रास होऊ शकतो. मध गरम करून घेणं हे एक विरुद्ध अन्नाची प्रोसेस आहे, ते अत्यंत चुकीचं आहे, ते कधीच करायचं.
खूप जण लिंबू, मध आणि गरम पाणी हे सकाळी सकाळी पितात.
लिंबाचा रस चालेल पण मध नाही चालणार. त्यामुळे ते अवॉइड केलं तर अधिक फायदा मिळतो. आपण म्हणतो की अरे मी हे करते पण मला याचा रिझल्ट काय येत नाही आहे, कारण तुम्ही ते योग्य पद्धतीने करत नसता आणि म्हणून त्रास होतो. आणि हिवाळ्यामध्ये बघ, पूर्वीच्या काळी डिंकाचे लाडू किंवा हळदी कुंकवाला आपण तिळाचा लाडू का देतो, तिळगुळ का देतो? कारण त्या तिळात शक्ती आहे ना आणि गूळ उष्ण आहे, त्यामुळे शरीरातली उष्णता वाढवते, ताकद देते. म्हणजे जे पूर्वापार आपले सण चालत आलेले आहेत त्यामध्ये सुद्धा आयुर्वेदच गुंफलेला आहे. तेलबिया खाणं हे का महत्त्वाचं आहे की तुमचा अग्नी प्रदीप्त आहे, वेट गेन करायचं आहे एखाद्याला हिवाळ्यामध्ये, नक्की होणार. तुम्ही खा ना, खजूर खा, मनुका खा, भूक जास्त लागते ना, पोळ्या जास्त खा, वजन वाढणार. आणि व्यायाम हिवाळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही व्यायाम केलात ना तर आयुष्यभर तुमचं आरोग्य उत्तम राहतं. व्यायामासारखा मित्र नाही. सूर्यनमस्कार असू दे किंवा वेगवेगळे योगासनं असू देत.
घाम येईल आपल्याला असं खरं तर आपण काहीतरी केलं पाहिजे,
तरी तो कमीच येणार हिवाळ्यामध्ये, पण तरी पण ते करायचं.
आणि स्निग्ध पदार्थ पण मला असं वाटतं जास्त, म्हणजे तेच तूप, लोणी आलं,
तेलबिया ज्या आल्या, स्निग्ध पदार्थांनी स्नेहन होतं, आज आपण मऊभात जर सकाळी घेत असू, त्याच्यावरती तूप घातलं तर त्यांनी स्नेहन होतं शरीराचं. आणि घरी बनवलेलं तूप असेल तर सर्वश्रेष्ठ असतं. लोणी, थालीपीठ खातो त्याच्यावर लोणी का घेतो? स्नेहन करतं. सो जे लोणी असतं बघ, त्याचं ताक काढतो, बरोबर आहे? ते उरलेलं ताक आपण फक्त प्यायला वापरतो. कधीतरी त्याचं अभ्यंग करून बघा. किती छान फायदे आहेत. म्हणजे जे लोणी काढलेलं ताक उरतं ना, त्यांनी जर तुम्ही त्या हाताला असं घासलं पूर्ण अंगाला, थोडंसं कोमटसर पाण्यात मिक्स करायचं, खूप छान ग्लो येतो त्वचेचा, त्वचेची रुक्षता असते ती पूर्ण कमी होते. इतका छान उपयोग आहे त्याचा, पण आपल्याला माहीतच नसतं की आपण हे करायला पाहिजे.
हे खरंच माहित नाही. म्हणूनच अभ्यंग घरच्या घरी आपण कसा करायचा हे मी तुला विचारणारच होते की योग्य पद्धत काय आहे.
बघ, अभ्यंग करायचं असेल तर तिळाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि ते पूर्ण अंगाला लावायचं. आणि दिशा कशी हवी मसाज करताना? हृदयाच्या दिशेने. म्हणजे वरच्या दिशेने मसाज करायचा एक 10 ते 15 मिनटं आणि जोरजोरात नाही करायचं, ते असं हलक्या हाताने जिरवत जायचं. त्याचा इफेक्ट खूप छान येतो. कसं असतो, स्पर्श चिकित्सा त्यातनं घडते, तुमचा तुमच्या स्वतःशी संवाद होतो आणि इतकं छान आणि फ्रेश वाटतं. स्किन तर चांगली राहते, सुरकुत्या पण येत नाहीत. म्हणजे कोरफडीचा जेल आपण का लावतो तर त्यांनी सुरकुत्या कमी होतात. घरी दारात कोरफड असते पण ती काढून ती लावायला वेळ होत नाही, की थंडीमध्ये ते जरूर लावा, त्वचेचा ग्लो मेंटेन राहील. आणि हे जे काही तेलाचं अभ्यंग आहे किंवा आपण म्हटलं लोण्याचं ताक काढल्यावर जे उरलेलं ताक आहे त्यांनी जरी अभ्यंग केलं तरी खूप छान. आता उटणं असतं दिवाळीतलं, ते एक प्रिझर्व करून ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल मिक्स करायचं आणि अंगाला चोळा ना, त्यांनी उद्घर्षण होतं. म्हणजे जे जाडे लठ्ठ व्यक्ती आहेत त्यांनी असं करायचं की अंगातला सगळा म्हणजे जो कफदोष वाढलेला आहे तो कमी होतो, हलकेपणा येतो. आठवड्यातनं एकदा ह्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही आहेत ना. It's like servicing of your body आणि इतकं फ्रेश आणि छान वाटतं. आणि हिवाळ्यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या की अभ्यंग करायचं आहे, व्यायाम करायचा आहे, दिवसभरात गरम पाणी घ्यायचं आहे, ह्या सगळ्यांनी तुमचं बल वाढतं हिवाळ्यामध्ये. बल वाढणारा हा ऋतू आहे, कारण तुमची त्वचा, तुमचे केस हे तुमच्या आरोग्याचा आरसा आहेत. जर ते तुमचं छान असेल तर आपोआप तुम्ही फिट राहता. किंवा तुमचं पचन, हिवाळ्यामध्ये जाठराग्नी वाढलेला असतो, खूप भूक लागते, मग त्यावेळी आपल्याला तेलबिया किंवा हे जे अन्न आपण सेवन करतो त्यावरती आपल्याला खूप लक्ष ठेवायला हवं की आहारामध्ये भाज्या घेणं, आता आपल्याला ज्या वेगवेगळ्या भाज्या असतात बघ, संक्रांतीच्या वेळी भोगीची भाजी असते ना, त्या मिश्र भाज्या सगळ्या आपण का घेतो की तेव्हा ती पचनशक्ती चांगली झालेली असते आणि या भाज्या खाल्ल्यामुळे आपल्या आपोआप आपली इम्युनिटी वाढते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते.
हो, हो. बरोबर.
त्वचेमधनं पण इन्फेक्शन्स होतात ना. म्हणजे आता तुला म्हणजे असं आपल्याला वाटतं की नुसते पायाला भेग्या आहेत, काय फरक पडतोय, राहू देत.
होतातच.
नाही, त्यातनं सुद्धा इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर. पण त्वचेची काळजी घेण्यासाठी, खास करून चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी, म्हणजे ओठांची काळजी घ्यायची आहे, ओठ फाटू नयेत म्हणून किंवा चेहऱ्यासाठी बाजारामध्ये, मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट्स मिळतात.
हं. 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 बरोबर आहे.
पण आयुर्वेद काय सांगतं?
आयुर्वेद असं सांगतं की तुम्ही तुमच्या शरीराची, त्वचेची काळजी तुमच्या आहारातनं घ्यायची आहे. तुम्ही नॅचरल पदार्थांचा उपयोग करायचा आहे. म्हणजे आता एक स्किन रुटीन आपण हिवाळ्यासाठी बघितलं तर सकाळी उठल्यावर असं थोडंसं पाणी चेहऱ्याला घ्यायचं की त्यांनी चेहरा ताजातवाना होतो. सगळ्यात कोमट असावं, कारण हिवाळा आहे ना, त्यामुळे कोमटच पाणी हवं.
बरं, हे पाणी गार असावं की कोमट? हं.
त्यांनी आपल्याला फ्रेश वाटतं सगळ्यात पहिले, चिकटा कमी होतो. मग थोडंसं रूम टेम्परेचर आपण थोडंसं दूध, त्याच्यात हळद असं मिक्स करून तर चेहऱ्याला त्यांनी मसाज केला तर त्यांनी आपोआप जे ड्रायनेस आलेला असतो ना, आपोआप कमी होऊन जातो.
हं. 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 हं.
म्हणजे हे रोज करायला शक्य नाही आहे, पण आठवड्यातनं एकदा तर सगळेजण नक्की करू शकतात की त्यांनी ते तुमची त्वचा तजेलदार राहते.
हं. हं.
आपण म्हणतो ना त्याला सुरकुत्या यायला नकोत किंवा तिथे भेगा पडायला नकोत, काळे डाग यायला नकोत, तर त्यासाठी याची खूप छान मदत होत असते.
हं. हं. हं, हं.
आता घरी केशर अवेलेबल असतं, तर एक काडी केशराची जरी आपण रोज खाल्ली, एकच काडी, तरीसुद्धा आपल्या त्वचेचा पोत सुधारत असतो.
हं. हं. हं.
बऱ्याच वेळेला आपल्याला माहीत नसतं, पण साधा गेरू मिळतो बघ आपल्याला बाहेर, दिवाळीमध्ये रांगोळीसाठी वापरतो, ते दह्यामध्ये कालवून आपण जरी अंगाला लावलं तरीसुद्धा अंगाला हिवाळ्यामध्ये येणारी खाज पूर्ण कमी होते.
हो, हो. हां. हां. अरे वाह!
सो हे आपण केलं तर आपली त्वचा छान राहतेच.
हं.
आणि पाणी पिणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही कितीही बाहेरनं म्हणजे करा, पण जर तुम्ही आतनं नाही घेतलं तर त्वचेला ग्लो येणार नाही.
हं. तर?
जर तुमचं अन्न सेवन व्यवस्थित असेल तर तुम्हाला कुठल्याही औषधांच्या गोळ्या घ्यायला लागत नाहीत. आणि जर तुमचं अन्न सेवन व्यवस्थित नसेल, कितीही औषधं घेतलीत तरी तुम्हाला बरं वाटत नाही.
हं. बरोबर.
सो त्यासाठी आहार हेच औषध आहे हे कायम लक्षात ठेवायला हवं. आता डाळिंब खूप छान येतात.
हं.
डाळिंबाची साल असते, ती पाण्यात भिजवून ठेवायची, दुसऱ्या दिवशी ती वाटून चेहऱ्याला मसाज केला तरीसुद्धा ड्रायनेस कमी होतो.
हं. हं.
किंवा आता खोबरेल तेल असतं, त्याच्यामध्ये डाळिंबाचा रस मिक्स करून ठेवला आणि फ्रीझरमध्ये ठेवून नंतर लिप बाम केला तर ओठांना येणाऱ्या म्हणजे नॅचरल लिप बाम.
हं. हां. असं मी बीटाचं केलं होतं आणि ते दाखवलं होतं.
हो, खूप छान होतं, खूपच छान होतं बीटाचं पण.
हं.
पण डाळिंब is my favourite, कारण डाळिंब हे वर्ण्यकर आहे, हे हृदय आहे.
बरं. हं.
डाळिंब सेवन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण डाळिंब फोडलं की बघ ना कसं दिसतं, Heart shape.
हो. हां, हां, हां.
त्यामुळे हृदयासाठी खूप चांगलं आहे आणि त्यामुळे तुमचा ओव्हरऑल ब्लड सर्क्युलेशन सुधारून आपोआप सगळं म्हणजे आपोआप गोष्टी लाईनमध्ये येतात.
बरोबर. अभ्यंगाबद्दल मला माहिती जाणून घ्यायची होती, ती खूप छान सांगितलीस तू. काय खायचं हे कळलंय, पाणी भरपूर प्यायचं आहे, भाज्या भरपूर खायच्या आहेत. आपण शरीरातून आतून खूप नरिश्ड राहिलो तर आपली स्किन छान राहणार आहे, हेही कळलंय. पण आता वेळ आली आहे तुझ्या गोल्डन टिपची.
आता हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये आपल्याला उष्णता मेंटेन करायची असते, बरोबर आहे? आणि त्यासाठी रोज रात्री झोपताना काळे तीळ आणि सुकं खोबरं खायचं आहे.
काळे तीळ आणि सुकं खोबरं.
बघ, त्यातनं तुम्हाला स्नेहन पण मिळणार आहे, कारण खोबऱ्यामध्ये, सुक्या खोबऱ्यामध्ये पण तेलाचा अंश असतो आणि तिळामध्ये पण खोबऱ्याचा अंश असतो.
हां. हां.
काळे तीळ हे खूप बल्ले आहेत, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करतात, आपल्याला ताकद देतात.
हां. हं.
एक तर स्नेहन पण होतं आणि मुळात तर आपल्या शरीरातली रुक्षता कमी करायला दोन्ही गोष्टी मदत करतात.
हं.
आणि त्याच्याबरोबर काय घ्यायचं असतं तर गरम पाणी.
हं, हं.
म्हणजे तिसरा फायदा काय, पचन पण सुधारलं. तर हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही हे करा आणि बघा की तुमच्या त्वचेमध्ये काय फरक झाला.
हं. पण हे काळे तीळ आणि सुकं खोबरं कसं खायचं?
सुकं खोबरं चिमूट चिमूटभर घ्यायचं, रात्री झोपताना घ्यायचं आणि किसलेलं खोबरं, तीळ 3 ते कच्चे 3 ते 4 दाणेच घ्यायचे, एक सुपारीसारखं भाजून दोन्ही रेडी करून ठेवायचं.
हां. म्हणजे किसलेलं खोबरं आणि तीळ. तीळ कच्चे. हां. अच्छा.
कळलं? म्हणजे रोज कसं वेगवेगळं शोधणार ना, म्हणजे थोडंसं सुपारीसारखं खायचं, त्याच्यावरती गरम पाणी प्यायचं.
हां. ओके. बर.
खूप छान रिझल्ट्स आहेत.
मी हे नक्की करून बघेन आणि अर्थातच आमचे सबस्क्रायबर सुद्धा करून बघणार आहेत.
डेफिनेटली. केस गळत नाहीत, कोंडा कमी होतो आणि खूप छान त्यांनी त्वचेचा ग्लो पण वाढतो.
बर बर, क्या बात आहे. खूप छान होती ही गोल्डन टिप आणि सोपी पण होती, त्यामुळे आम्ही अगदीच करू.
नक्की.
पण आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.
ओके, नमस्कार.
<laughs> नमस्कार.